हा, ते पण करू. आता बोलून राहिले.
अजून गवारी वस्ती
हा, ते आता बोलून राहिले.
200-300 फूट पुढे तिथपर्यंतही नाही दिला.
हा, आता तुम्ही आले म्हणून ते बोलून राहिले. नाही तर ते नव्हतंच ते त्याच्यावर.
आम्हाला पाणी आम्ही टँकरने पाणी भरतो, टँकर मागवतो. तिथं देऊळवाडी जातं, पण
आम्ही दर महिन्याला टँकर घेतोय पाण्याचा.
बंगले.
लावा बरं व्हिडिओला पण लावा.
जो शासनाचा निधी ना ऑलरेडी
स्वातंत्र्य होऊनच आता 75 वर्षापेक्षा जास्त झाले आणि जरी आपल्याला पाणी पाजू शकत नसेल महिलांना, हे सगळ्यात लाजीरवाणे. हॅलो.
हॅलो, नमस्कार साहेब, बोला.
नमस्कार नमस्कार साहेब, या गरुडेश्वर गावामध्ये आलोय मी. आता इथे एक वाडी आहे, त्या वाडीला पाण्याचीच सोय नाही आहे. त्या महिला आजही डोक्यावर पाणी वाहत आहे. म्हणजे हा इगतपुरी तालुका पावसाचं माहेरघर आहे आणि अख्ख्या महाराष्ट्राला पाणी पाजणारा तालुका आहे, धरणांचा तालुका आहे. आणि अशा तालुक्यामध्ये जर महिला अजून डोक्यावर पाणी वाहत असतील हंडे, तर हे एकदम भयानक आहे.
साहेब, कसं आहे, त्याच्यात आहे ना, आपली योजना अजून पूर्ण झालेली नाहीये. फिजिकली पूर्ण झालेली आहे, परंतु जी वाडी सुटलेली आहे तिथली, तर ती वाडी जी आपली जल जीवन मिशनचं इस्टिमेट होतं, आपल्या इस्टिमेट आपण पंचायतला पण एक इस्टिमेटची कॉपी दिलेली.
बरं, पण मला एक सांगा, ती इस्टिमेट आता त्याच्यामध्ये पूर्ण जिओची लाईन टाकली त्या आपल्या लाईनमध्ये. आता मी आमदार साहेबांशी बोललो, तुमचे कार्यकारी अभियंता त्यांच्याशी पण बोललो, ती पूर्ण जिओची लाईन टाकली. म्हणजे एकतर ही याची पण चौकशी करा, ती जिओची लाईन लगेच काढून टाकली पाहिजे.
तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे. आपल्या लाईन मध्ये कोणीच लाईन टाकू शकत नाही.
बरोबर आहे, मग त्यांनी जिओची लाईन टाकली.
नाही, तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे. जर जिओची लाईन टाकली असेल तर त्यांना ती लाईन काढायला लागेल. आपल्या जल जीवन मिशनच्या लाईन मध्ये कोणीही कुठलीही दुसरी लाईन
नाही, परत आता ती अशी चौकशी करा का एखाद्या वेळेस जो 50 लाख रुपये खोदायचा खर्च येतोय, एखाद्या वेळेस जिओकडनं त्या एखाद्या अधिकाऱ्यांना 50 लाख रुपये घेतले असेल, त्यांचा खर्च वाचवला असेल आणि याला वैयक्तिक फायदा करून घेतला असेल, ते बघा आणि ती पाईपलाईन लगेच काढायची व्यवस्था करा.
नक्की नक्की, त्यांना ऑथॉरिटीज नाही साहेब. ते आपल्या लाईन मध्ये जिओच काय कुठलाही दुसरी
हो ना, मग तेच ना, ते जिओचं त्याच्यामध्ये टाकलंय तर ते त्याची चौकशी करा. आणि आता ह्या वाडीला आता काय कसं पाणी पोहोचवता येईल ते बघा ना. बघा, इथे जवळजवळ 100-150 महिला आहे.
हो, आम्ही प्रयत्न करतो साहेब. आणि आपण ग्रामपंचायतीला पण सांगितलं होतं, 15 वित्त आयोगात तुम्ही तिथे लाईन करून घ्या, 15 वित्त आयोगाच्या ह्याच्यात पकडून.
ते म्हणता निधी नाही आमच्याकडे.
ठीक आहे साहेब, तसं नसेल तर आपण काहीतरी त्याला व्यवस्था बघू आधी मधनं.
काहीतरी योजना असेल ना, विचार करा. देश स्वतंत्र होऊन 75 वर्ष झाले आणि अजूनही आपण जर या महिलांच्या डोक्यावरचा हंडा खाली उतरवू शकत नसेल तर एकदम लाजीरवाणी गोष्ट आहे साहेब.
नाही, नक्कीच साहेब, तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे. असं असेल तर तेव्हा आपण काहीतरी पाण्याची लवकरात लवकर तिथे व्यवस्था करू साहेब. आपला जलजीवन मिशनचा मेन उद्देशच तो आहे साहेब की डोक्यावर
हर घर नल का जल, पण इथे कुठेच जलच नाही, फक्त नल पण नाहीये.
हा, फार भयानक आहे साहेब. याच्यामध्ये तुम्ही स्वतः लक्ष घालून, आता आमदार साहेब हे बोलले, पण तुम्ही स्वतः आता याच्यामध्ये लक्ष घाला आणि ते बघा. आणि जिओची पाईपलाईन लगेच काढायची व्यवस्था करा साहेब.
येस, येस, माझी विनंती होती की 7 दिवस द्या, 7 दिवसात आपण कुठल्या वस्तीला पाणी नाही त्याचा मार्ग लावू आपण.
चालेल, चालेल. हे बघा आता हे बघा, तुम्हाला महिला पण ऐकू राहिलाय, ऐका.
हो, नक्की, नक्की.
तुम्ही इकडे बघा.
त्याच्यासाठीच आहोत.
हे बघा, त्यांनाच सांगा तुम्ही, काय तुम्हाला पाणी येतंय का ग? तुम्हाला पाणी येतंय का? पाणी येतंय का तुम्हाला? बघा, आता बीडीओ साहेब आहे, 5-7 दिवसामध्ये ते सगळं काहीतरी कुठल्या तरी योजनेतनं तुम्हाला इथं काम सुरू करतील साहेब.
हो, हो.
यांना एक 8-15 दिवसामध्ये किंवा 15, जास्तीत जास्त आता 20 दिवस धरू आपण, 20 दिवसामध्ये यांना पाणी यांच्या घरापर्यंत कसं जाईल अशी सोय करा साहेब, हा.
नक्की, नक्की.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल, चला, ओके, ओके. तुमच्या डोक्यावरचा हंडा जर आम्ही नाही उतरवू शकलो, ऐका, तर इकडं आपण आहे ना, बघू मग यांना काय करायचं. मी तुमचा भाऊ तुमच्या बरोबर आहे, काय टेन्शन घेऊ नका.